ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागरिकांच्या सतर्कतेने शवदाहिनी चोरण्याचा प्रयत्न फसला. येथील कबनूर कोल्हापूर रोडवरील स्मशानभूमीमध्ये चोरट्यांनी शवदाहिनी चोरण्याचा प्रयत्न केला. सामाजिक कार्यकर्ते निशिकांत पाटील यांनी चोरट्यांचा पाठलाग केला, मात्र चोरटे पसार झाले. भर दिवसा झालेल्या प्रकारामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की येथील कबनूर कोल्हापूर रोडवर असलेल्या स्मशानभूमीत 6 महिन्यापूर्वी शवदाहिनीची चोरी झाली होती. यानंतर ग्रामपंचायतीने 2 नवीन शवदाहिन्या बसवल्या आहेत. त्यातील शवदाहिनी पुन्हा चोरण्याचा प्रयत्न झाला. 3 व्यक्ती शवदाहिन्यांचे पार्ट संशयास्पदरित्या घेऊन जात असल्याचे निशिकांत पाटील यांच्या निदर्शनास आले. मात्र सामाजिक कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचा हा डाव फसला. यानंतर ग्रामस्थांनी पोलिसांना संपर्क साधला, मात्र एक कॉन्स्टेबल केवळ पाहणी करून गेला. त्यामुळे पोलिसांना घटनेचं गांभीर्य नसल्याचं स्पष्ट होत आहे.
मी कबनूर एनडी पाटील दुपारच्या वेळेला शेताकडून घरी जात असताना स्मशानभूमीकडे माझे सहज लक्ष गेले. सहज लक्ष गेले असताना तिथं काही लोक मला आढळले. त्यानंतर मी खाली येऊन बघितलं तर शवदाहिनीच्या जाळ्या पूर्णपणे त्यांनी काढून टाकलेल्या होत्या. काढून टाकल्या होत्या म्हणून मी त्यांचा पाठलाग केलो. पाठलाग केल्यानंतर ते तिघेही उसामध्ये पळून गेले. पळून गेल्यानंतर मी तिथं शवदाहिन्या आमच्या जाळ्या आहेत का ते सगळ्या बघितल्या. बघितल्यानंतर मी गावातील काही मित्रांना फोन केला. फोन केल्यानंतर गावातील बाळू कामत हे माझे मित्र इथे आले. आल्यानंतर त्यांना मी ह्या जागेवरती थांबवून त्या चोरांचा मी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण ते काय सापडले नाहीत. त्यानंतर मी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना इथं मी बोलवून आणलो. काही दिवसापूर्वीच आमच्या कबनूर गावातील शवदाहिनी या दोन्हीच्या दोन्ही चोरीला गेल्या होत्या. ग्रामपंचायतीने 3 लाख रुपये खर्च करून 2 शवदाहिन्या परत नवीन बसवल्यात, तरीसुद्धा त्या दिवसा चोरी होत आहेत. त्यामुळं पोलिसांचं चोरांना भीती नाही झालेली आहे. तरी वरिष्ठांनी दखल घेऊन इथे कॅमेरा बसवण्याची सोय करावी एवढीच माझी इच्छा आहे.